आयुष्यात जर का यशस्वी व्हायचं असेल तर एक गोष्ट फार महत्त्वाची आहे. तुम्हाला काय आवडतंय, तुमची इच्छा काय आहे ते करणं हे एक, आणि ॲक्च्युली काय करण्याची गरज आहे ते ओळखणं आणि ते करणं हे दुसरं. तुम्हाला काय करण्याची गरज आहे आयुष्यात, एका सर्टन वेळेबद्दल मी बोलतोय, ते जर का तुम्हाला ओळखता आलं आणि ते ओळखून तुम्ही जर का ते करू शकलात तर समजा तुम्हाला तुमच्या आयुष्याची गुरुकिल्ली मिळाली. बहुतेक वेळा तीन प्रकारची लोकं असतात माझ्या मते. एक म्हणजे काय करायचं तेच कळत नाही. दुसरं, येस मला कळलंय की मला आयुष्यात हे करायचं आहे. मग ते करता करता जसं तुमचं आयुष्य पुढे जातं त्यात काही चुका होतात, त्यात काही बदल करावे लागतात. मग अशी काही वेळ येते की तेव्हा एक सिरियसली तुम्हाला ठरवावं लागतं की हे जे मी करतोय हे कंटिन्यू करायचं आहे का ह्यात काही बदल करायचा आहे. जर का तुम्हाला ते जाणवलं, तुम्ही त्याचा विचार केलात, तुम्हाला काही सल्ले तुम्हाला घेता आले मोठ्या लोकांचे, अनुभवी लोकांचे, आणि जर का ह्याच्यावरती शिक्कामोर्तब झालं की येस हे मी करतोय हे असं चालू राहणार नाही, चालू राहू शकत नाही, त्यामुळे मला आता ह्या गोष्टी बदलाव्याच लागतील. आणि हे कळून सुद्धा जर का तुम्ही ते केलं नाहीत तर तुम्हाला मी हे शंभर टक्के माझ्या अनुभवावरनं सांगतो की ह्यात तुमचं अतोनात नुकसान होईल. अतोनात म्हणजे विचारसुद्धा तुम्ही करू शकणार नाही, इतकं नुकसान तुमचं होऊ शकतं. So you have to be really very very careful. हे आत्ता जे काय मी बोललो ते तुम्हाला आणखी चांगल्या पद्धतीने समजण्यासाठी दोनच मिनिटात मी माझ्या बाबतीत काय घडलं ते सांगतो. मला नाही आवडत ते फारसं <laughs> बोलायला, पण आत्ता तो प्रयत्न करावा लागेल. गेले काही वर्ष मी एक काम, आमच्या घरचं जे काही काम होतं, एक बिझनेस होता, तो एक अतिशय मन लावून सिरियसली माझं जे जे मला शक्य होतं ते करून मी करत होतो. पण मला हवा तो रिझल्ट मिळत नव्हता. मी करेक्शनही करत होतो, पुष्कळ वेगवेगळ्या प्रकारचे त्यात प्रयोग करत होतो, पण एक फंडामेंटली कुठेतरी काहीतरी चुकत होतं हे जाणवत होतं मला. काही काळ गेल्यावरती, काही वर्ष गेल्यानंतर मला कळलं होतं की बाबा आता हे केल्याशिवाय गत्यंतर नाही. पण ते जे करणं गरजेचं होतं त्याच्यामागे दोन अतिशय मोठे आणि भीती वाटणारे विचार होते. स्पष्ट बोलतोय मी आज.
एक म्हणजे घरचे काय म्हणतील, घरच्यांना काय वाटेल, आणि दुसरा त्याहून मोठा आणि भीती वाटणारा विचार होता की लोक काय म्हणतील. माझं आज तुम्हाला अगदी कळकळीचं सांगणं आहे की एखादी गोष्ट तुम्हाला तुमच्या कुटुंबासाठी, तुम्ही ज्यांच्यासाठी काम करताय त्यांचं जर का हित एखाद्या गोष्टीत दिसत असेल आणि ती गोष्ट करणं जर का क्रमप्राप्त असेल तर ती कितीही अवघड असली तरी ती करा. कारण शेवटी त्याच लोकांना घेऊन नाहीतर तुम्ही या खड्ड्यात जाल. तसं होऊ देऊ नका. करेक्शन्स तुम्ही करताय, तुम्हाला त्याचे रिझल्ट्स मिळत असतील, नथिंग लाईक it. एक स्टॉप लॉस ठेवा की बाबा एक दोन तीन या तीन गोष्टी जर का झाल्या नाहीत मी प्रयत्न केल्यावर तर मी यापुढे ते करणार नाही, ते चालू ठेवणार नाही. आणि जी काही गोष्ट आहे ती बंद तरी करीन किंवा त्याच्यात आमूलाग्र काहीतरी बदल करीन, पण आहे ते चालू नाही ठेवणार. सो तुम्हाला काय हवं आहे, तुमची काय इच्छा आहे, तुमचं काय विशफुल थिंकिंग आहे की अरे नाही आता मी हे बदल केलेत ना, आता मला रिझल्ट मिळणार, हे अनएंडिंग चालू नका ठेवू. एका पॉईंटला तुम्हाला ते कळायला लागतं, तुम्हाला ते जाणवायला लागतं की नाही, नाव दिस is enough, आता नाही याच्या पुढे आपण हे करायचं. तर ते रेटू नका. मनावर दगड ठेवा आणि कितीही अवघड वाटला तरी तो डिसिजन घ्या आणि तो विषय संपवा. नाहीतर तुम्ही ज्याला भीताय त्याच्या दसपट मोठं तुमचं नुकसान होईल. हे लिहून घ्या माझ्याकडनं तुम्ही आज. चुका आपण सगळेच करतो, चुकांना घाबरून नाही चालणार. हुशार तज्ज्ञ लोकांचं तर म्हणणं असं आहे की चुका करा, लवकर करा, त्यातनं शिका, लवकर फेल व्हा आणि नवीन काहीतरी पुन्हा चूक करा, त्यातनं परत काहीतरी शिका. सो प्रत्येक चूक आपल्याला शिकवत असते. आणि फेल बेटर ऑलवेज, आधीच्या चुकीपेक्षा पुढच्या चुकीत you fail better, you fail early, so you learn more. एक सिंपल गणित असं आहे. आईन्स्टाईन <laughs> म्हणतात तसं की सगळ्यात मूर्ख माणूस तो आहे की तो प्रत्येक वेळेला ती एकच गोष्ट त्याच पद्धतीने करतो, पण प्रत्येक वेळेला त्याला रिझल्ट वेगळा मिळेल अशी तो अपेक्षा ठेवतो. मी अगदी तेवढा नाही, पण मी थोडाफार त्या प्रकारात होतो काही वर्ष, आणि आज त्याचा मला खूप पश्चाताप होतोय. म्हणून आज हा इतका डेअरिंग करून मी एपिसोड तुम्हाला करतोय की आपल्या सगळ्यांना काही काही गोष्टी जाणवत असतात हो, पण आपण त्या ढकलतो पुढे की अरे नाही आज नको, उद्या करू, थांबूया थोड्या वेळ अजून. आणि त्याच्यात होणारं जे नुकसान असतं ना, ते वन वे तिकीटसारखं असतं, ते तुम्हाला परत नाही फिरू देत.
तुम्हाला परत फिरणं नाही शक्य होत. झालेलं नुकसान भरून काढणं कधीकधी नाही शक्य होत. सो पुन्हा एकदा तुम्हाला काय करायचं आहे, तुमची काय इच्छा आहे, त्याचे रिझल्ट ते करून मिळत नसेल तर काळाची गरज ओळखून जे काही करणं गरजेचं आहे ते लवकरात लवकर करून त्याला एक पूर्णविराम द्या. नवीन आयुष्याची तुम्हाला सुरुवात करता येईल. माझा अजून एक तेव्हाचा विचार सांगतो की मी आयुष्यात हे एकच गोष्ट केली, मी हे जर का बंद केलं तर मी काय करू दुसरं? हा अजून एक मूर्खपणाचा विचार होता. अहो, कितीतरी गोष्टी आज तुम्हाला करता येतात. आज हे इनफॅक्ट कोविड नंतर तर म्हणजे आसमान ठेंगणं झालंय. तुम्हाला इतक्या गोष्टी तुम्हाला करता येतील. यूट्यूबवर आज काय नाही आहे अवेलेबल. तुम्ही तुमचा फक्त विचार दुसरीकडे फोकस करा, दुसऱ्या गोष्टी, आवडणाऱ्या गोष्टी शिका, नवीन शिकायची तयारी ठेवा कंटिन्युअस आणि चालू करा काम. काही मला येत नाही हे एक्सक्यूज आहे. तुम्हाला जे येत होतं असं वाटतंय ते तरी तुम्ही कुठे व्यवस्थित करत होतात. <laughs> So why not start something else? आणि त्याच्यात तुमची गती असेल, तुम्हाला नवीन ते काहीतरी शिकता आलं तर त्यातनं कुठच्या कुठे तुम्ही जाऊ शकाल, ही एक शक्यता तर आहे ना नक्कीच. सो आहे तेच कवटाळून बसायचं. मग हे बिझनेसमध्ये आलं, नोकरीमध्ये आलं, रिलेशन्समध्ये आलं, माझ्या मते हे सगळीकडे लागू होतं. स्टॉप लॉस पाहिजे प्रत्येक गोष्टीला. थोडा टॉलरन्स तुम्ही जास्त ठेवा त्या स्टॉप लॉससाठी, पण स्टॉप लॉस ठेवा. अनएंडिंग गोष्टी नका खेचू, अगदी अजिबात नका खेचू. चुकांच्या बाबतीतनं तीन प्रकारची माणसं असतात. यातला तुमचा टाईप कुठला आहे तो ओळखा. एक माणूस जो दुसऱ्यांच्या चुका पाहतो, अभ्यास करतो आणि शिकतो आणि त्या चुका टाळतो. दुसरा चुका पाहतो, दुसऱ्यांच्या अभ्यास करतो, पण तरीही त्याला वाटतं की नाही, हे अशा पद्धतीने केलं असतं तर हे रिझल्ट मला हवे तसे मिळाले असते. थोडे चान्सेस आहेत की मलाही हा त्रास होऊ शकतो, पण तरी मी हे करून बघणार. सो नोईंगली ते रिस्क घेऊन तो माणूस त्या चुका करायला सामोरा जातो. आणि तिसरा माणूस चुका करत राहतो, शिकत नाही. सो तुमचा टाईप कुठला आहे तो तुम्ही ओळखा आणि वेळीच स्वतःला करेक्ट करा. That is most important. So तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला? तुम्हाला तुमच्या चुकांबद्दल विचार करावा असा वाटला का? चुका सुधारायला तुम्ही उगाचच टाळाटाळ करताय, कारण त्याचा रिझल्ट तुम्हाला माहिती आहे की हे केलं तर त्याचं काहीतरी वाईट परिणाम होणार आहेत, म्हणून ते टाळायला नको, आपण ते पुढे ढकलूया, असं तुम्ही करताय का? तसं प्लीज करू नका.
त्याचा रिझल्ट आहे त्याच्यापेक्षा दसपट वाईट व्हायची शक्यता आहे. आजच्या आज तो इश्यू ॲड्रेस करा, त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करा, नाहीतर ते जे काय तुम्ही करताय ते पूर्णविराम देऊन बंद करून टाका. आयुष्यात दुसऱ्या पुष्कळ गोष्टी आहेत ज्या करता येण्यासारख्या आहेत. सो हा एपिसोड जो एखादा माणूस अयशस्वी आहे, त्रस्त आहे, कंटाळला आहे, त्याच्यापर्यंत पोचवा. त्याला यातनं काहीतरी थोडं जरी काही पॉझिटिव्ह सुधारायच्या दृष्टीने मिळालं तर I will be really really grateful. आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा तुम्हाला कसं वाटतंय ते. तुमच्या कॉमेंट्स येत आहेत आमच्यापर्यंत, पण आम्हाला पिनपॉईंट करा तुमच्या चुका किंवा तुमचं वागणं किंवा तुम्हाला ह्यातनं काय मिळालं, ह्या एपिसोडचा तुमचा टेकअवे काय आहे किंवा तुम्हाला काय नाही आवडलं, हेही इम्पॉर्टंट आहे आम्हाला कळणं. So thank you very much. भेटूया लवकर.